नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पिंपळगाव ग्रामपंचायतीमध्ये जागतिक महिला दिन साजरा. ग्रामसभेचे औचित्य साधून जागतिक महिला दिनी महिला दिनाचा कार्यक्रम घेऊन महिलांना सन्मानित करण्याचा स्तुत्य उपक्रम लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव कोहडी ग्रामपंचायतीमध्ये पार पडला. या कार्यक्रमाचे विशेष म्हणजे या दिनी ग्रामसभेची सुरुवात राज्यगीताने करण्यात आली. तसेच या दिनाचे औचित्य साधून गावातील आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, उमेद अभियानात काम करणाऱ्या महिला, माजी ग्रामपंचायत सदस्य आणि विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच गावातील सर्व महिलांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी 125 महिलांनी बीपी शुगरची तपासणी करून घेतली. महिलांना होणारे आजार याबद्दल मार्गदर्शन सुद्धा करण्यात आले. जागतिक महिला दिनानिमित्ताने महिलाकरिता विविध उपक्रम राबविण्यात आले. यात संगीत खुर्ची, गीतगायन स्पर्धा घेण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सरपंच अस्मिता विशाल लांडगे, उपसरपंच गीता परशुरामकर, ग्रामपंचायत सदस्या केवना परशुरामकर, प्रधन्या मेश्राम, रत्नमाला धोटे, पंचायत अधिकारी संतोष बहिरेवार, ग्रामपंचायत कर्मचारी तथा गावातील शेकडो महिला उपस्थित होत्या.